सद्यस्थितीत कारखाना उद्योगातील शेती विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांना अनेक समस्यांना व अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. सदरील समस्या हाताळताना अधिकारी कर्मचारी हतबल होताना आपण पाहत आहोत. या संपूर्ण बाबींचा विचार करून परभणी जिल्ह्यातील श्री नरसिंह पोखर्णी येथे मराठवाडा विभागीय चर्चासत्र आज दिनांक 27 एप्रिल रोजी संपन्न झाला. या चर्चासत्राचं उद्घाटन पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सचिन रावळ हे होते, तर कार्यक्रमाला शिवनाथ स्वामी यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच जयवंत शुगर्स लिमिटेड, धारवाडी, तालुका कराड, जिल्हा साताराचे अध्यक्ष CN Deshpande, निवृत्त कर्मचारी संचालक अनंत निकम, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, NSL sugars Aland DGM केनचे अमरीश कदम यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजन अध्यक्ष TM झाडे, उपाध्यक्ष VP Pawar, सचिव BD Satpute व मराठवाड्यात सर्व शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात आले होते.
खरं तर मी माझ्या जीवनातील सर्वात आनंदाचा क्षण आजचा दिवस मी माझ्या जीवनामध्ये सुवर्ण अक्षराने लिहील असं मला मराठवाड्यातील सर्व साखर कारखान्यातील अधिकारी, कर्मचारी आणि आमचे सर्व जे मान्यवर आहेत यांनी भरभरून साथ दिल्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे आभार व्यक्त करेन. आणि हा कार्यक्रम आमच्या जसा विचार विचार केला होता त्या विचाराच्याही पलीकड सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिला. आज आम्हाला अक्षरशः सभागृह कमी पडलं. सभागृहाच्या मध्ये जेवढे कर्मचारी बांधव होते तेवढेच बाहेर सुद्धा होते.
शहाजी उमाप साहेब आले होते, त्यांच्याशी आपण प्रश्न मांडला की टोळी.
मी उमाप साहेबाचे खरोखरच आभार मानतो. त्यांनी अभिवचन दिलं व तुमच्या ज्या ज्या काही अडीअडचणी असतात त्या सोडण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करीन असं त्यांनी सर्वांसमोर शब्द दिला.
कर्मचाऱ्याच्या अनेक समस्या आहेत. या माध्यमातून भविष्यात राज्यस्तरीय अधिवेशन असा मानस आहे का यामध्ये सोडवण्याचा कर्मचारी अधिकाऱ्यांच्या जे समस्या आहेत?
मानस तसाच काही हे नाही, परंतु कर्मचारी आज हे सर्वांचं एक निवेदन उमाप साहेबाला आणि आमचे प्रादेशिक साखर साहेब रावळ साहेबाला यांना मी सर्व समितीच्या वतीनं निवेदन देणार आहे आणि त्यानंतर पुढील दिशा आम्ही नंतर ठरवू.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.